नमस्ते, माझं नाव vishwajit. मनोगतमध्ये आपलं खूप खूप सहर्ष स्वागत. अभिजित सरांविषयी सांगायचं तर काही दिवसांपूर्वीच अभिजित सरांना डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम भारतीय रत्न रत्नांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल सर तुमचं खूप खूप अभिनंदन. तर सर तुम्हाला माझा पहिला प्रश्न असा आहे की निसर्गाचं संवर्धन करायचं म्हणजे एक्झॅक्टली कशा स्वरूपात केलं गेलं पाहिजे असं काय वाटतंय तुम्हाला?
निसर्गाचं संवर्धन म्हणजे आपले जे नॅचरल रिसोर्सेस आहेत यांचं जतन करणे. जसं की नद्या आहेत, जंगल आहेत, प्राणी आहेत, यांना जपणे आणि त्यांचं जतन करणे.
हम्म.
याच्यामध्ये पण दोन पार्ट पडतात, ते म्हणजे एक प्रिझर्वेशन आणि एक पडते कन्झर्वेशन. प्रिझर्वेशन म्हणजे ज्या आहेत त्या वस्तू टिकवणे,
ओके.
आहेत त्या वस्तू टिकवणे आणि कन्झर्वेशन म्हणजे ज्या वस्तूंना मदतीची गरज आहे नॅचरल रिसोर्सेसला त्यांना मदत करणे.
हम्म. ओके. नाही, आता आपण सुरुवातीपासून सुरुवात करूयात, म्हणूयात आपण की तुमचं या विषयाकडे कल कसा आला किंवा तुमचा इंटरेस्ट कसा क्रिएट झाला?
इंटरेस्ट तर भीतीपासून क्रिएट झाला.
भीती कशी, कशाच, कशा पद्धतीची भीती?
सर्वात आधी मला सापांची खूप जास्त भीती वाटायची.
ओके.
पण काही म्हणजे मी सातव्या वर्गात असताना पहिल्यांदा सापासोबत इंटरॅक्शन खूप क्लोजली आलं आणि तिथून पुढे आवड निर्माण व्हायला तयार झाली.
हम्म. मग असं काही घडलं होतं का तुमच्या आयुष्यामध्ये की तुम्हाला सापाची भीती वाटायला लागली किंवा काय झालं एक्झॅक्टली?
घडलं नाही, पण आता आपल्याच जुन्या रूढी परंपरा, लोकांचं बोलणं, रात्रीचं बाहेर पडू नये, साप चावेल, साप चावलं की माणूस वाचत नाही, या सगळ्या गोष्टी मनात राहायच्या, त्याच्यामुळे प्रॉब्लेम व्हायचा, भीती वाटायची.
मग नागमणी या विषयावरती काय बोलू शकाल का तुम्ही? तुमचं काय मत आहे नागमणी?
नागमणी वगैरे तसं काही नसतं, ते सगळं बुवाबाजींनी पैसे कमवण्याचा खेळ आहे, दुसरं काहीच नाही.
तुम्ही कधी प्रयत्न केला का की आपल्याला पण नागमणी सापडावा किंवा असं त्यासाठी जंगलात गेलेत असं काही?
कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही. आणि प्रयत्न करणार सुद्धा नाही आणि करू पण नाही, कारण ते वन्यजीवांना हाताळणंच मुळात कायद्याने गुन्हा आहे, तर त्यामुळे त्या गोष्टींमध्ये न पडलेलं बरं.
ओके. ओके. आता जो आपला तुम्हाला जे आता सन्मानित केलं गेलंय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या रत्न या सन्मानाने, तर ते नेमकं काय होतं, कशासाठी, काय त्यांचा उद्देश असतो?
विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या लोकांना ते सन्मानित करतात अवॉर्ड देऊन. तर त्यांनी निसर्ग संवर्धन आणि वन्यजीव संवर्धन या विषयामध्ये मला निवडलं.
मग तुम्ही काय कॉन्ट्रीब्युट करताय, म्हणजे एक्झॅक्टली तुमचा रोल कशा पद्धतीने आहे, तुम्ही काय पद्धतीने काम करतात, याबद्दल थोडक्यात जर माहिती देऊ शकला तर. प्रेक्षकांना.
आम्ही पडद्याआड खेळणारे प्राणी. <laughs>
हा, तेच म्हणजे काय एक्झॅक्टली काय?
आम्ही पडद्याआड असं काम करतो की छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या निसर्ग संवर्धनाला मदत करतात, जसे ट्री प्लांटेशन झाले, प्राण्यांचं संरक्षण झालं किंवा रेस्क्यू झालं, रिलीज झालं, रिहॅबिलिटेशन झालं.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या शाश्वत पद्धतीने जर शास्त्रीय पद्धतीने करत गेलं तर निसर्गाच्या संवर्धनाला भरपूर प्रतिसाद मिळतो आणि त्याचे नक्कीच फ्युचरमध्ये चांगले इम्पॅक्ट दिसतील.
मग तुमची काय अशी संघटना वगैरे आहे का तुम्ही एकटेच काम करताय?
नाही नाही, मी फ्रीलान्सिंग करतो आहे सध्या.
ओके.
मी संघटनांसोबत एन जी ओजमध्ये पण काही काम करून बसलोय, पण आता सध्या मी फ्रीलान्सिंगच करतो.
हम्म. त्याचा असं काही विशिष्ट असं काही कारण आहे की तुम्ही एकटेच काम करताय, संघटनेसोबत काम करत नाहीत? कारण संघटनेमध्ये काम केलं तर तुम्हाला थोडंसं जास्त ग्रुमिंग मिळेल किंवा जास्त एक्सपोजर मिळेल असं वाटत नाही तुम्हाला?
एक्सपोजर मिळेल, पण डिसिजन मेकिंग अल्टिमेटली दहा लोकांची वेगवेगळे असतात.
ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की आपलं एकट्याचं डिसिजन आपण व्यवस्थित घेऊ, एकतर ते either चूक निघेल नाहीतर चांगलं निघेल.
हम्म.
तर त्याच्यामुळे मी त्यालाच प्रिफर करतो की आपण फ्रीलान्सिंगच केली पाहिजे.
ओके. जसं मी तुम्हाला म्हणजे इंट्रोडक्शनमध्ये बोललो की या वर्षीचा मे महिनाच पूर्ण स्किप झाला होता, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर. मे महिना स्किप झाला, पण आता असं झालं की उन्हाळा आणि पावसाळा याचं संतुलन, निसर्गाचं संतुलनच राहिलेलं नाही सध्या. त्याच्या मागं खूप सारे रिझन आहेत. त्याच्यातलं सगळ्यात मोठं रिझन आहे वृक्षतोड.
हम्म.
कारण आपण प्रगती करतोय आणि त्याच्या मागे कंटिन्यू वृक्षतोड ही चालूच आहे आणि नवीन झाडं लावण्याचे प्रमाण हे त्यापेक्षा खूप अधिक कमी आहे.
पण सध्या तर आपण पाहतोय ना की मोठे मोठे जे काय आपण नेते असतील, अभिनेते असतील किंवा वेगवेगळ्या संघटना असतील, असं बऱ्याच ठिकाणी प्रत्येकजण झाडे लावा झाडे जगवा असं चालू असतं, प्रत्येकांचं फोटो सेशन चालू असतं. तर झाडे लावा तर चालूच आहे ना, याच्याबद्दल काय म्हणजे
फक्त झाड लावणं हे महत्त्वाचं नाही आहे, झाडाचं संवर्धन करता आलं पाहिजे, त्याचं संगोपन करता आलं पाहिजे, ते वाढलंही पाहिजे. आणि विदेशी झाडं आपल्या इथे बऱ्याचशा प्लांटेशनमध्ये मी बघितलं की विदेशी झाडंसुद्धा प्लांटिंग केले जातात. तर विदेशी झाडांपेक्षा देशी झाडांना जर आपण प्रमोट करतोय तर ते नक्कीच फायद्याचं ठरेल आपल्यासाठी. आणि
काय फरक आहे विदेशी आणि देशीमध्ये? शेवटी झाड ते झाडच आहे ना, त्याच्यामध्ये असं काही वेगळं काय?
फरक खूप असतो सर, कारण काही झाडं अशी आहेत की ते केमिकल सिक्रेट करतात त्यांच्या पानांमधून. जेव्हा त्यांची झाडाची पानं खाली पडतात त्या पानांमधून असे काही केमिकल सिक्रेट होतात की दुसऱ्या झाडाचं सॅपलिंग तिथे टिकू शकणार नाही.
हम्म.
तर त्याच्यामुळे देशी झाडांचा ऱ्हास होत चाललाय आणि विदेशी झाडं आपल्या सिटीमध्ये वाढत चालली.
ओके. म्हणजे तुमचं म्हणणं असं की जर झाड विदेशी असेल तर ते आपल्या इथल्या वातावरणामध्ये कोपअप करत नाहीये किंवा त्याच्यामुळे आपल्या इथल्या झाडांना हानी पोहोचते असं असं म्हणायचं तुम्हाला?
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. आपल्या झाडांना हानी पोहोचते, आपल्या देशी झाडांना.
मला याच्यावरून एक विषय आठवला होता. मी आता लहान असताना किंवा आत्ताही, आत्ता थोडंसं प्रमाण कमी आहे समजा, पण लहान असताना पाहायचो तर रस्त्याच्या दुतर्फा फक्त वडाचे, पिंपळाचे आणि मॅक्झिमम खेड्यापाड्यांनी लिंबाची झाडं जास्त पाहण्यात येतात.
बरोबर.
तर त्याचं काय म्हणजे असं काही वेगळं कारण आहे असं वाटतं तुम्हाला?
अं, कारण तसं मुख्य कारण तसं वेगळं काही नाही आहे त्याच्यात. कारण देशी झाडं ही मोठी-मोठी जी झाडं आहेत, जे कॅनोपीज म्हणतो आम्ही, तर ह्या लावणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
त्याचं कारण आहे की त्याचा झाडाचा घेर खूप मोठा असतो. शिवाय पाण्या ग्राउंड वॉटर लेवलला मेंटेन करायसाठी पण झाडच काम करतं. झाडामधून जो ऑक्सिजन वेपर होतो, तो ॲटमॉस्फेरिक ऑक्सिजन पण झाडांमधूनच अ, निसर्गाला मिळतो.
हं, हं.
आणि त्याशिवाय झाडांमधून थंडावा म्हणजे पाणी, पाणीसुद्धा वेपर होत राहतं सतत. तर ते वातावरण संतुलित ठेवण्यासाठी खूप मदतगार असतात.
मी अ, म्हणजे आता तुमच्या इतका अभ्यास नाहीये माझा, पण मी अ, माझ्या काही दिवसापूर्वीच असं वाचण्यात आलं होतं की जे काही वडाचे झाडे असतील, पिंपळाचे झाडं असतील, त्यांच्या मुळं ज्या असतात त्या खोलवर जमिनीत जातात आणि कितीतरी लिटर म्हणजे लाखो लिटर पाणी दर पावसाळ्यामध्ये किंवा दरवर्षी आपण म्हणूयात, तर ते जमिनीत घेऊन जाण्याचं काम करतात.
हं, हं.
तर ते एक कारण आहे असं वाचलं होतं. यात म्हणजे तुम्हाला काय वाटतं की असं असू शकतं काही?
जमिनीत पाणी झाड घेऊन जात नाही.
हं, हं.
जमिनीतलं पाणी झाड वापरतं आणि कंडक्ट करून ठेवतं. शिवाय तिथल्या सॉइल क्वालिटीला मेंटेन करायचं काम करतं. त्याच्यामुळे बाकीचे जे प्रदूषण आहेत किंवा मग उन्हामुळे होणारा प्रभाव जो आहे जमिनीवरचा, तो टाळला जातो.
हं, हं. आत्ता मगाशी तुम्ही असं म्हणलात की ऑक्सिजन अ, बनवण्याचं काम हे सगळं झाड वगैरे करत असतात, फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषण म्हणूयात आपण. तर अ, जगातलं सगळ्यात जास्त ऑक्सिजन कुठं तयार होतो? म्हणजे फक्त झाडांमध्ये तयार होतो, म्हणजे एक्झॅक्टली काय त्याचं सांगू शकाल काय त्याच्याबद्दल थोडीफार माहिती?
जगातला जर ग्लोबली विचार केला, ग्लोबली ह्या सत्तर टक्के ऑक्सिजन समुद्रापासून येतो.
हं, हं. काय सांगताय?
समुद्रामध्ये फायटोप्लँक्टन असतात, जसे शेवाळ म्हणतो आपण शेवाळ.
हं, हं.
तर ह्या याच्यावरती जेव्हा उन्हाचा प्रभाव पडतो तेव्हा ते फोटोसिंथेटिक होतात आणि ते पाण्यामधला कार्बन ॲब्सॉर्ब करून त्याला ऑक्सिजनमध्ये कन्व्हर्ट करून परत ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज करतात. तर हा सत्तर टक्के जो ऑक्सिजन आहे ग्लोबली हा येतो समुद्रातून, जंगलातून नाही.
ओके. म्हणजे अ, समुद्राचं पण अ, आपल्याला काय म्हणता येईल त्याला की प्युरिफिकेशन होणं गरजेचं आहे. आपण ज्या वेगवेगळ्या अ, दूषित नद्या म्हणूयात आपण, ज्या दूषित नद्या समुद्रात जाऊन मिळतात, त्यामुळे मग तिथलं जे काही वन्यजीव आहेत अ, त्यांना पण हानी पोहोचते असं वाटतं तुम्हाला?
बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. कारण सध्या प्लास्टिकचा वापर हा अतिशय वाढत चाललेला आहे आणि नद्यांची जर कंडिशन बघितली तर नद्यांमध्ये माशांपेक्षा जास्त प्लास्टिक सापडेल सध्याच्या परिस्थितीत.
हं, हं.
तर हे जे प्लास्टिक आहे वन्यजीव आणि टोटल नदीची परिसंस्था आपण ज्याला म्हणू बायोडायव्हर्सिटी तिथली, याला सगळ्याला घातक ठरते.
हं, हं.
आणि हेच दूषित पाणी झाल्यामुळे आणि फॅक्टरीचा रिलीज जो असतो, काय म्हणून सिवेज वगैरे, हे सगळं नदींमध्ये सोडलं जातं आणि ह्या नद्यातलं पाणीच परत जाऊन समुद्रात मिळतं आणि समुद्राला सुद्धा दूषित करतं.
हां, म्हणजे याला कुठेतरी इंडस्ट्रियलायझेशन किंवा माणसाची अतिमहत्वाकांक्षा कारणीभूत आहे असं वाटतंय.
बरोबर, बरोबर.
आता आपण ग्लोबल वॉर्मिंग समजा ठीक आहे, आपण ग्लोबली आपण जास्त नाही काही करू शकणार, पण एक भारतीय म्हणून भारत सरकारने किंवा आपले जे काही राज्यकर्ते आहेत किंवा जे काही सरकार आपण म्हणू, तर त्यांच्याकडून काय उपाययोजना केल्या जात आहेत सध्याच्या काळामध्ये?
तर सरकार उपाययोजना करेल इतकं तर नाही सांगू शकत मी, पण एन जी ओज ज्या आहेत, एन जी ओज बऱ्याचपैकी काम करत आहेत, खूप साऱ्या एन जी ओज आहेत.
हं,
ॲटलिस्ट गव्हर्नमेंटनी त्यांना मदत करावी.
ओके.
त्यांना मदत केली ते लोक नक्कीच काही ना काही नवीन बदल घडवून आणतील.
हं, हं.
आणि येत्या दहा वर्षात मला तरी असं वाटतं की निसर्गाची हालत सुधारण्याच्या परिस्थितीत येईल.
ओके. मग चल ठीक आहे, आपण सरकार हा खूप मोठा विषय, आपण एक इंडिव्हिज्युअल म्हणून किंवा प्रत्येकाने वैयक्तिक काय काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून निसर्गाचा ऱ्हास नाही झाला पाहिजे किंवा निसर्गाचं संतुलन हे अबाधित राहिलं पाहिजे, यासाठी काय तुम्ही सल्ला देऊ शकता?
खूप चांगला प्रश्न आहे. वैयक्तिकरित्या आपण काय करू शकतो? आता वैयक्तिकरित्या आपण नॅचरल रिसोर्सेसचा वापर थोडा सीमित केला तर खूप चांगला. जसं की पाणी आहे, इलेक्ट्रिसिटी आहे आणि जळाऊ लाकूड वगैरे याचा जर प्रमाणात वापर केला गेला तर आपण नक्कीच इनडायरेक्टली वन्यजीव संवर्धनाला आणि निसर्ग संवर्धनाला मदत करू शकतो.
हं, हं. आता तुम्ही किती वर्ष झालं काम करता ह्या सगळ्या गोष्टीसाठी?
मी जवळजवळ मला आता तेरा चौदा वर्ष झालेत.
चौदा वर्ष झालेत.
चौदा वर्ष.
तर हे आता तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही एकटे काम करता, तुम्ही संघटित काम करत नाहीयेत किंवा कुठल्या एन जी ओशी संलग्न नाहीयेत.
हम्म, हम्म.
तर एकटं काम करताना असं कधी तुम्हाला कुठले कटू अनुभव आलेत का की जेणेकरून तुमची इच्छा खूप आहे की तुम्ही चांगलं काम करताय तरी तुम्हाला समाजातून विरोध झालाय किंवा सरकारकडून काही अपोज झालाय, असं काही
खूप ठिकाणी झालाय तसा.
एखादं एक्झाम्पल?
आता एक्झाम्पल आपलं इथलंच घेऊ, पुण्यातलंच. आता नद्यांचा सुधारीकरणाचा प्रोजेक्ट सुरू आहे, ज्याला चार हजार सातशे कोटी मंजूर सुद्धा झाले आहेत.
ओके. बर.
आणि ह्याच्या मागे सुधार आहे की बिघाड आहे की नदीला नाल्या बनवण्याचा प्रयत्न चालू आहे हे कळत नाही आहे. कारण नद्यांच्या आजूबाजूच्या ज्या परिसंस्था आहेत यांना सगळ्यांना, म्हणजे आपण रायपेरियन झोन ज्याला म्हणतो, हे सगळं तोडून त्याला कॉन्क्रिटीकरण करायचं असं सरकारचं मत आहे किंवा आपल्या पालिकेचं म्हणावं.
म्हणजे नदीच्या दुतर्फा वाल उभा करायचं काम करावं, कंपाऊंड.
जी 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 दोन्ही दोन्ही साईडला दोन्ही साईडला.
आणि हे कुठून कुठपर्यंत असेल? सगळ्याच नद्याला?
पूर्ण जेवढं पीसीएमसीच्या हद्दीत तिन्ही नद्या येतात त्या तिन्ही नद्यांना तोच प्रोजेक्ट लागू करणार आहे.
आणि हा सरकार मान्य पण आहे?
सरकार मान्य आहे आणि आम्ही विरोध करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण फ्रीलान्सिंग असल्यामुळे मी इंडिव्हिज्युअली मी काहीच करू शकत नाही.
मग त्या
पण याच्यामध्ये खूप मोठा सहभाग डब्ल्यू एफ एन संस्थेने, म्हणजे शुभम पांडे म्हणून आहेत त्याचे अध्यक्ष, तर यांनी खूप मोठं पाऊल उचललं आहे आणि ते खूप मेहनत घेतात आहेत, त्याच्यामागे त्यांना यश नक्कीच मिळेल.
ओके. मग सध्याची स्थिती काय आहे त्याची? ते काम चालू झालंय का चालू करणार आहेत?
सध्या स्थगिती आहे, सध्या तरी स्थगिती आहे. म्हणजे अननोन रिझनमुळे आहे, कोणत्या रिझनमुळे त्याला स्थगिती मिळाली आहे ते पण माहिती नाही पडलं अजून.
म्हणजे स्थगिती तुम्ही आणली का सरकारकडून स्थगित झालेलं आहे?
स्थगितच झालेलं आहे सध्या. कोणतं कारण आहे एक्झॅक्ट त्याच्या मागे माहिती नाही, पण जो पब्लिकचा प्रतिसाद होता याच्याविषयी की तसं करू नये, नदी वाचवा वगैरे, आणि जीवित नदी अजून एक संस्था आहे ते सुद्धा खूप प्रयत्न करतात त्याच्यासाठी.
हम्म, हम्म. आता पुण्यातलाच विषय तुम्ही सांगताय म्हणून, पुण्यात जे कुणी पंधरा वर्षापूर्वी किंवा वीस वर्षापूर्वी ज्यांनी कुणी पुण्यातल्या नद्या पाहिल्यात त्यांच्या लक्षात येईल की पुण्यातल्या पहिल्या खरंच नद्या होत्या, आता ते नाले झालेले आहेत. तर त्याच्याच आधारित तुम्ही सगळं म्हणताय. मला याच्या रिलेटेड तुम्हाला असं एक प्रश्न विचारायचा आहे की हे तर झालं निसर्गाचं, पण जे निसर्गामध्ये किंवा आपण जंगलामध्ये जे काही प्राणी आहेत तर त्यांची स्थिती काय सध्या, की कुठले प्राणी ऱ्हास पावलेत किंवा त्यांची जाती संपत आलेली आहे, असं म्हणजे काय तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे याच्यामध्ये?
आता वन्यजीवांबद्दल बोलायचं गेलं तर वन्यजीवांची प्रत्येकालाच भीती वाटते असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे. <laughs>
जसं की साप झाला किंवा मग अदर कुठलेही प्राणी झाले, प्रेडेटर्स ॲनिमल झाले, पण ह्यांचा निस नैसर्गिक महत्त्व खूप जास्त आहे, खूप जास्त. म्हणजे निसर्गाला त्याची गरज आहे. आपण निसर्ग जतन करत नाही, आपण खराब करतो ह्युमन्स म्हणून. पण प्राणी हे इनडायरेक्टली त्या निसर्गाला जतन करायचं काम करतात. तर प्राण्यांमधले आता असे बऱ्याचशा गोष्टी आहेत जे तुम्ही म्हणताय की नामशेष झाल्याच्या परिस्थितीत आहे. तर त्याच्यामध्ये माळढोक म्हणून पक्षी आहे.
कोणता?
माळढोक.
माल्डो, ओके.
हां, हो हो, भारतीय पक्षी.
तो भारतीयच आहे? ओके,
तो ग्रासलँड्समध्ये राहणार आहे. आता त्याला त्याचं नामशेष होण्याचं कारण आहे चुकीचं प्लांटेशन. आता बऱ्याचशा ठिकाणी चुकीचे प्लांटेशन असे झाले की ग्रासलँड्समध्ये मोठे मोठे कॅनोपीज उभे केले, मोठे मोठे प्लांटेशन प्लांट्स लावले. आता त्याच्यामुळे सूर्यकिरण गवतापर्यंत पोहोचत नाही आणि फोटोसिंथेसिस होत नाही, त्याच्यामुळे गवत जळून जातं.
बरोबर आहे.
आणि तो पक्षी असा आहे की तो फक्त ग्रासलँडमध्येच सर्व्हाइव्ह करणार, त्याला फक्त ग्रासलँड हवी, कारण तिथले कीटक, तिथले जे कीटकांना खाणारे प्रेडेटर्स आणि हे सेकंडरी प्रेडेटर्स हे सगळे वेगवेगळे असतात, डिफरंट असतात.
मग त्याचा फूड चेनवरती काही इम्पॅक्ट पडतोय असं वाटतंय तुम्हाला?
खूप जास्त, खूप जास्त प्रमाणात पडतो. कारण कीटक नाहीसे झाले तर सरड्याच्या बऱ्याचशा जाती तिथून निघून जाणार.
सरड्याच्या जाती निघून गेला तर सरड्यांना खाणारे प्रेडेटर पक्षी आहेत ते निघून जातील किंवा ग्राउंड ग्राउंडवरती राहणारे जे साप आहेत ते त्यांचंही त्यांनाही ते एरिया सोडून जावं लागेल, कारण त्यांना फूड रिसोर्सेस अवेलेबल राहणार नाही.
आणि मग या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत निसर्गावरती काय परिणाम होतोय?
निसर्गावरती परिणाम असा होतो की हार्बिवरसचं प्रमाण हे नियंत्रित करतात कार्निवरस ॲनिमल्स. तर हे सगळे एकामेकावरती डिपेंडंट आहेत.
बरोबर आहे.
जर कीटकांचं प्रमाण एखाद्या एरियामध्ये खूप जास्त वाढलं तर ते ग्रासेसच नाही, न्यू झाडाचे छोटे छोटे सॅपलिंग्स ते पण खाऊन टाकणार. त्याच्यामुळे फ्युचरमध्ये जे मोठा झाड होणार होतं ते आधीच संपुष्टात येईल. तर त्यासाठी पक्षी असणं गरजेचं आहे. पक्षी त्या कीटकांना खाणार आणि बाकीचे जे साप आहेत त्या ह्या पक्ष्यांवरती अवलंबून राहणार आणि सापांना खाणारे मुंगूस आहेत.
बरोबर आहे.
असं म्हणजे पूर्ण फूड चेन एकमेकांवर डिपेंडंट आहे, तर सगळ्यांचंच वाचणं गरजेचं आहे. प्रत्येक प्राणी, प्रत्येक कीटक हा महत्वाचाच आहे.
तुम्ही मगाशी एक बोलला होता की काही वर्ष तुम्ही पण सर्पमित्र म्हणून काम केलंय. मला त्याच्या रिलेटेड प्रश्न असा विचारायचा होता की पुण्यासारख्या शहरात एवढी लाखोंची लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये एवढे जास्त सर्पमित्र झालेत आणि दर एक दोन दिवसाला पाहतोच आहे की आज कुठे कात्रजमध्ये, उद्या अप्परमध्ये, आणखीन कुठे वेगवेगळ्या ठिकाणी रोज काय ना काहीतरी साप निघाला, नाग निघाला, हे सगळं पाहतोय आणि ते व्हिडिओ पाहतोय.
बरोबर, बरोबर.
तर मला असा प्रश्न पडला की खरंच एवढे साप निघतात का हो एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये असताना?
नक्कीच, नक्कीच. साप असा प्राणी आहे की त्याला राहण्यासाठी अशी स्पेसिफिक जागा की खूपच डेन्स फॉरेस्टच असलं पाहिजे वगैरे असं काही नाही आहे. त्याला जिथे फूड रिसोर्स अवेलेबल आहेत साप तिथे निघणार. आता इंडस्ट्रियल एरिया झाले किंवा मग धान्य कोठार झाले, इथे उंदरांची संख्या खूप जास्त असते. तर उंदरांच्या वासामुळे तिथे सापांचं आवाजवान खूप जास्त वाढते आणि तिथे ह्युमन ॲक्टिव्हिटी असल्यामुळे ते लगेच निदर्शनात पडतात. अदरवाईज आपण जर बघितलं तर आपल्या सगळ्याच एरियात, पूर्ण पुण्यात तुम्ही जिथे जासाल तिथे साप तुम्हाला अवेलेबल आहे, परंतु शोधावा लागतो.
हम्म हम्म
जिथे जास्त डेन्स पॉप्युलेशन आहे तिथे लगेच निदर्शनात येतं.
जस्ट मला एक असा प्रश्न पडला होता की आता तुम्ही म्हणताय की साप निघतात बाबा, की पण असं वाटत नाही का तुम्हाला की सर्पमित्र फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणा किंवा एक स्वतःचं मार्केटिंग करण्यासाठी एकच साप पकडायचा, तोच या सोसायटीत सोड, त्या सोसायटीत सोड, असं काही करतात असं वाटतंय?
झाली आहेत अशी प्रकरणं बरीचशी, तर नाव घेणार नाही कोणाचं.
ओके. नाही, नाव नका घेऊ, पण असं होतंय असं वाटतंय का तुम्हाला?
हा. हो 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 नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि हे कुठेतरी एक सर्पमित्र म्हणून तुम्हाला वाईट नाही वाटत त्या गोष्टीचं?
आणि वाईट तर वाटतं, त्याच्यामुळेच आता आणि सोशल मीडिया कसं आहे, जर चांगल्या वापरासाठी वापर केला गेला, जसं की डेटा कलेक्शन झालं किंवा मग आपण ॲनिमल्सचा डेटाबेस तयार करू शकतो, त्याच्याला सायंटिफिक एक रूप देऊ शकतो.
<chuckles>
तर ह्या रीतीने जर सोशल मीडियाचा वापर झाला तर मला चांगलंच वाटेल. परंतु फक्त प्रसिद्धीसाठी किंवा प्रसिद्धीच्या हवेसासाठी आपण काहीतरी एखाद्या वन्यजीवाचा खेळ करतोय आणि लहान मुलांना आपण प्रमोट करतोय की तुम्ही आम्हाला बघून शिका, तर ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणी बघितलं मी, लहान लहान मुलं YouTubeवरचे चॅनल्स बघतात आणि स्वतः पण पकडायचा प्रयत्न करतात, काय तर त्याला काही नाही केलं म्हणून मला पण काही करणार नाही.
बरोबर आहे.
तर अशातली गोष्ट नसते. एक स्किल असते, अभ्यास असतो, प्रत्येक प्राण्याचा स्वभाव हा वेगळा असतो.
हं, हं.
ह्या गोष्टींचं जर तुम्ही सायंटिफिक काहीतरी एज्युकेशन देऊ शकलात तर नक्कीच सोशल मीडियावरती तुम्ही व्हिडिओ शेअर केला तर आनंद होईल.
ओके. अ, याच्या रिलेटेड मला असं एक विचारायचं तुम्हाला की अ, जे वन विभाग आहे, तर वन विभागातर्फे कधी तुम्हाला काही कुठला त्रास झाला?
हं, हं.